फुलंब्री शहरातील महात्मा फुले चौकाजवळ दररोज संध्याकाळी वाहनं आणि पादचाऱ्यांची प्रचंड गर्दी असते. त्यामुळे इथं नेहमी वाहतुकीची कोंडी होत असते. खुलताबाद जळगाव ते संभाजीनगर हायवे या चौकातून जातो. या हायवेवर मोठमोठ्या गाड्या, मोटरसायकल, कार, पायी चालणारे यांची गजबज असते. वाहतूक कोंडी झाल्यानंतर अनेक वेळ वाहनं एकाच जागी थांबून राहतात. त्याचा सर्वसामान्य लोकांना नाहक त्रास सहन करावा लागतो. यातून अनेकदा वादविवाद देखील होतात. त्यामुळं या परिसरात वाहतूक पोलिसांची नियुक्ती करणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे या रस्त्यावर असलेली हातगाडी व इतर अतिक्रमणं हटवणं देखील गरजेचं आहे. त्यामुळं हा रस्ता मोकळा श्वास घेईल आणि वाहतूक कोंडी होणार नाही. वाहतूक पोलिसांची नियुक्ती केल्यास येथील अतिक्रमणावर देखील त्यांचा वचक राहील. Shivshahi News प्रतिनिधी तातेराव बनसोडे, फुलंब्री.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.